हॅलो, तर हा बघा आहे खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे आणि हा आहे मी गावाला गेल्यानंतरचा ब्लॉग आहे. तेवीस तारखेचा ब्लॉग आहे. यात्रा आहे आज, संध्याकाळचा वेळ आहे आणि आम्ही चाललेलो आहो मंदिराकडे. तर इथे माझी फॅमिली आहे. आतमध्ये मी गेलेली आहे, छोटासा व्हिडिओ काढलेला आहे एवढ्या गर्दीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता अंबाबाई साक्षात समोर उभी आहे आणि काही अनुभव आलेले माझ्याबरोबर तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि समोर आहे एकविरा, म्हणजे ह्या दोघी बहिणी आहेत, त्यांचं हे मंदिर आहे. आणि इकडे थोडं आतमध्ये आम्ही थोडासा एक छोटंसं क्लिप काढलेलं. आणि आम्ही ह्यावेळेस खूप लवकर गेलेलो होतो, म्हणजे आम्ही आहे ना दर्शन घेऊन बाहेर आलो मंदिरातनं आणि तरीही पालखी आली नव्हती. म्हणजे आम्हाला आहे ना खूप वेळ भेटलेला होता. आणि ते वेदांचे बाबा थोडे सिरियस मोडमध्ये, मला माहिती नाही यांना काय झालं आहे, आणि सगळ्यांना बघत होते शायद. आणि इकडे पाठीमागे आहे टेंभू बराज, तुम्ही बघू शकता खूप छान नदीला पाणी सुटलेलं आहे. इथे समोर माझे एक काका आहेत, दोन नंबर काका माझे पप्पांचे मोठे भाऊ, आणि सगळे फॅमिली आम्ही उभी आहोत. आणि इकडे बघा हे आपल्या अंबाबाईचं मंदिर खूप छान आहे, प्रशस्त आहे, लोकं तुम्ही बघू शकता. आणि पालख्या यायला सुरुवात झालेली होती आणि पालखी बघा त्यांनी आता नाचवायला सुरुवात करतायत. आणि ह्या गोष्टी बघण्यासाठी स्पेशली सगळेजण मुंबईकर सगळे गावाला येतात. इकडे आहे बैलांची जोडी, हे धावणारे बैल आहेत आणि ते बघण्यासाठी पण खूप जण येतात. सगळेजण बघा घेऊन येतात आपल्या आपल्या बैलाला, इथे बांधतात. आणि इकडे एवढं छान केलं आहे आता मंदिराच्या बाहेर ना, तुम्ही बघू शकता की खूप छान जागा आहे आणि सर्वत्र माणसंच आहेत, तुम्हाला दिसत असतील सगळे आपापल्या फॅमिलीबरोबर आहेत आलेले. आणि छान अशा आता पाल पालख्या आहेत ना नाचवायला चालू होणार होत्या आणि आईचा उदो उदो होत होता, तुम्ही बघू शकता. मस्त असं वातावरण आहे. संध्याकाळचा वेळ आहे, पाऊस नव्हता. आम्ही गेलो त्या दिवशी होता, म्हणजे रात्री त्या पडलेला होता आणि दुसऱ्या दिवशी पाऊस नव्हता. तर असं सगळं आहे. आणि ह्यावेळेस आम्हाला सगळेजणं म्हणजे आपली फॅमिली आहे, भले सगळेजणं वेगवेगळे झालेले आहेत, पण आम्हाला ह्यावेळेस पूर्ण सगळेजणं भेटतात ह्या यात्रेसाठी. तर मजा येते सगळ्यांशी बोलून भेटून. वर्षानंतर आम्ही एकदा आम्ही भेटतो या गोष्टीमध्ये आणि सगळेच भेटतात. इथे आकाश, मी, तुम्ही बघू शकता समोर पालखी थोड. अच्छा, तर इकडचा मी ही पाटलांची म्हटलं आई मला भले आपण मुंबईला राहतोय, आपण कुठे लांब राहतोय, पण आईचा आशीर्वाद आपल्याबरोबर असतो. आणि ह्या यात्रेसाठी स्पेशली मी दरवर्षी वेळात वेळ काढून आम्ही निघतोच आम्हाला ह्या गोष्टीसाठी जायला, आईला भेटायला. आई आपल्याला विसरत नाही लांब गेल्यानंतर. तर ही गोष्ट आहे तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. आणि कोणती गोष्ट <laughs> आवडलेली ती मी तुम्हाला नाही सांगू शकत. काही गोष्टी आहेत की आपण थोड्याशा सिक्रेट करून ठेवून देऊया. तर जेव्हा परत एकदा अनुभव येईल तेव्हा नक्कीच तुमच्यावर शेअर करते. मी त्या आईंचा आईंचं बघत होती कुठे दिसत आहेत का, म्हणजे तुमच्यावर शेअर करायला. आणि बघा इकडे पालखी नाचवायला चालू झालेलं आहे आणि खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे गुलाल उ उडालेला आहे आणि ह्या पालख्या आहेत आणि ह्यांचं खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर तुम्ही जर घाटावरचे असणार तर तुम्हाला कळणार ह्या पालख्यांचं काय महत्त्व आहे. आणि दुसऱ्या दिवशी पण खूप मोठा प्रोग्राम असतो, तो पण आहे. आणि आज सगळीकडे ना तुम्हाला वडी आणि भाकरीचा नैवेद्य दिसणार, पुरणपोळीचा नैवेद्य दिसणार आज. आणि उद्या तुम्हाला आहे ना पूर्ण नॉनव्हेजचा. तर हे सगळं असं आहे. ह्या पालख्या उभ्या राहिलेल्या. आता आरती चालू झालेली होती आणि आम्ही आता घरी जाणार होतो. आणि तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो तेव्हा खूप प्रकाश होता, म्हणजे आम्ही साडेपाचपर्यंत आलेलो होतो. आणि आता अक्षरशः सात सव्वा सात झालेले होते, म्हणजे आता घरी जायचा वेळ झालेला होता. चल आरती आता चालू आहे. आरती केल्यानंतर आम्ही पण आता निघणार होतो. आणि ह्या आरतीमध्ये तुम्ही बघू शकता मुलं बघा पालखीवरती चढलेत कशी छोटी छोटी मुलं. आणि हां, सांगायचं विसरले की ह्या साडेसात नंतर आता आम्ही घरी जाणार होतो, कारण इकडचं सगळं उरकलेलं होतं, जे देवाचं दर्शन असतं ते घेतलेलं होतं आणि आम्ही आता निघणार होतो. तर इकडे बघा हा एक व्हिडिओ थोडासा मी आहे ना पाठी करून दाखवते, तुम्हाला आवाज दाखवते.